मित्रांनो, गोचीड उवा पिसवा सगळ्यांना खूप जास्त त्रा ताण होतो या शेळी पालनामध्ये आणि याच्यामध्ये बरीचशी औषधं आहेत. मी पहिले दुसरा एक औषध यूज करायचो, पण मला त्याचा रिझल्ट यावेळेला जरा ताणच झाला खूप जास्त. तर यावेळेस मी हे म्हणजे दोन वर्षापासून यूज करतो मी तसं पोरॉन. तर पोरॉन यूज कसं करायचं ते सांगतो. हे बघा, मी ऑलरेडी त्याला सेट करून घेतलेलं आहे. शिंगापासून हे बघा मित्रांनो, शिंगापासून अशी एक हे बघा दोन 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 थेंब टाकीत चालायचं. अशी धार लावली, धार म्हणजे एकदम असं नॉर्मल नॉर्मल शेपटीपर्यंत असं घेऊन जायचं. ओके, वरली वरती केलं. त्याच्यानंतर जर पायाला तुम्हाला उवा वगैरे वाटल्या तर असं तुम्ही पायाला सुद्धा करू शकता. चारही पायाला थोडं थोडं करून द्यायचं, नंतर ते यांना पसरून जातं. आणि पोटाला एक अशी आडवी पट्टी दोन्हीही बाजूनं मारून द्यायची. ओके, पोटाला नाही मारली तरी चालती, मारली तरी चालती. आणि कानाला मित्रांनो सगळ्यात मेन तर कान आहे, तर कानाला बस एक नॉर्मली अशी दोन्ही बाजूनं थोडी थोडी पट्टी मारायची, दोन दोन थेंब, बास झालं तुमचं एवढंच. म्हणजे एक दोन एम एल औषधामध्ये तुमची एक शेळी होऊन जाते. कितीही गोचिड असून द्या, दोन दिवसामध्ये सगळे गोचिडं डायरेक्ट अंगावरच मरून जातात. त्याच्यामुळं दुसरे औषधं कसे असतात, अंगावरले पडून खाली पडतात, मग ते पुढची प्रोसेस प्रोसेस होती. याचं तसं नाही, हे डायरेक्ट मारून टाकतं, त्याच्यानंतर ते गोचिड वाढत नाही. तर खूप जबरदस्त औषध आहे आणि तुम्हीही यूज करा. धन्यवाद. हे बघू शकता पोरॉन. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद. पाचशे लाईक झाले पाहिजे.